नमस्कार, मी शुभम पेडामकर. बातमी येते आहे अंधेरीतून. अंधेरी पश्चिम विधानसभा संघटक संजय मानाजी कदम यांच्या नेतृत्वाखाली वीरा देसाई छत्रपती शिवाजी महाराज क्रीडांगण मैदानावर सलग दोन दिवस बत्तीस सामन्यांची खुली टेनिस बॉल क्रिकेट स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं. या स्पर्धेच्या दुसऱ्या दिवशी अनेक राज्यस्तरीय स्तरावरील लिजंड टेनिस क्रिकेटर ज्यांनी अनेक दशकं टेनिस क्रिकेटवर आपलं वर्चस्व गाजवलं अशा महान खेळाडूंनी स्पर्धेला भेट दिली. यामध्ये प्रामुख्याने चंद्रकांत शिंदे, ऋषी वैद्य, ऐश्वर्य सुर्वे, किसन देवेंद्र, रवी लिंगला यांची उपस्थिती होती. जागृत महाराष्ट्राशी बोलताना त्यांनी संजय मानाजी कदम यांचे आभार मानले आणि अशा स्पर्धा वारंवार ठेवाव्या अशी विनंती देखील केली. काय म्हणाले, चला पाहूयात.
मया मयाने मला आमंत्रित केलं आणि sanjaykadam साहेबांना हॅट्सऑफ की एवढी चांगली टुर्नामेंट आयोजित केली आहे. याचं कारण असं मी सांगतो हॅट्सऑफचं, कारण आपला जो एरिया आहे, एरियातले खेळाडू आहेत आणि त्या खेळाडूंना कुठे वाव मिळत नाही आणि तो वाव त्यांनी इथे मिळवून दिला आहे. आणि नुसतं मिळवून नाही दिला आहे तर अशा लेवलला मिळवून दिला आहे की ग्राउंडची अरेंजमेंट बघा, टुर्नामेंटची अरेंजमेंट कसली जबरदस्त आहे, अंपायरिंग चांगली आहे, कॉमेंट्री चांगली आहे, प्रक्षेपण चांगलं आहे. म्हणजे बोलतात ना एकदम टोटल पॅकेज टुर्नामेंट सरांनी केली आहे.
फारच सुंदर टुर्नामेंट आहे, कारण विना प्रवेश टुर्नामेंट करणं सोपं नसतं आणि या सगळ्यांची मेहनत आहे की ती अस खरं तुम्हाला बघायला मिळते, कारण एंट्री आजकाल प्रत्येकजण पहिल्यांदा घेतो, तर ही विदाऊट एंट्री टुर्नामेंट आहे, मुलांना चांगली संधी आहे.
संजय जी ने जो टूर्नामेंट रखा है, ये जो इधर के प्लेयर के लिए बहुत अच्छा अपॉर्चुनिटी है. वो जितना अच्छा करे, ये सब चीज़ लाइव होता है, तो आप जितना अच्छा करोगे उतना ऊपर जाने की कोशिश करोगे. हम भी छोटे से मेहनत करके ऊपर गए, तो एक बहुत अच्छा प्लेटफॉर्म है संजय जी ने जो रखा है, वो सब प्लेयर है ना यूज़ करना चाहिए और ऊपर जाने का कोशिश करना चाहिए.
महत्त्वाचे म्हणजे या स्पर्धेत विनाशुल्क प्रवेश तसेच मोठमोठाले पारितोषिकं यामुळे अंधेरी पश्चिम विधानसभेत ज्या बत्तीस संघांनी या स्पर्धेत सहभाग घेतला होता त्या सर्व कर्णधारांनी संजय मानाजी कदम यांच्यावरती कौतुकाचा वर्षाव केला आणि शुभेच्छा देखील दिल्या. काय म्हणाले, चला पाहूयात.
प्रथमतः आयोजकांचं खूप खूप धन्यवाद की एवढ्या मोठ्या प्रमाणात टुर्नामेंट आय आयोजित केले आहे आणि पहिल्यांदाच आमच्या कॅम्पसमध्ये शिवप्रभात एच एम पी एस टीमने खूप चांगल्या प्रकारे प्रोग्रेस करून ह्या सेमीफायनलपर्यंत मजल मारलेली आहे. कारण की टीम वर्क आणि कॅप्टनशिप यामुळे टीम आमची खूप पुढे आलेली आहे.
आणि संजय मानाजी कदम यांच्या कार्यासाठी काय?
आणि प्रत्येक वर्षी संजय मानाजी कदम जे टुर्नामेंट ऑर्गनाईज करतात त्यांना खूप खूप शुभेच्छा, कारण की खूप म्हणजे अप्रतिम ऑर्गनाईज आहे त्यांचं आणि दरवर्षी त्यांनी अशी टोल टुर्नामेंट ऑर्गनाईज करावी आणि त्याचा आम्ही दरवर्षी लाभ घेऊ.
धन्यवाद करना चाहूँगा जो ऑर्गेनाइजेशन टीम ने ये टूर्नामेंट ऑर्गेनाइज़ किया है और धन्यवाद करना संजय भाई सर को। और अच्छा लगा काफ़ी खेल के और यंगस्टर को चांस मिलेगा तो और अच्छा है, ऐसी टूर्नामेंट होता रहे, मेरी यही शुभकामनाएं और अच्छा बड़ा होएगा.
संजय
कदम सर का मैं शुक्रिया अदा करूंगा कि इतने बड़े प्लेटफॉर्म पे हमारे को खिलाया उनने, इतना अच्छा टूर्नामेंट किया, इतना अच्छा ऑर्गेनाइज किया, दिन पे दिन अपडेट किया, अच्छा टूर्नामेंट हुआ है. मैं ये चीज़ बोलूँगा कि मेरी टीम ने मेरे पे भरोसा दिखाया.
बघा, गेल्या कित्येक वर्षापासून ना आपल्या अंधेरी पश्चिम विधानसभेचे संघटक sanjaykadam साहेब हे ऑलरेडी एवढ्या वर्षापासून क्रिकेटचे सामने करतात आहे. हा इकडेच पहिल्यांदा एवढा मोठ्या प्रमाणावरती आपण इकडे क्रिकेट आयोजन केलेलं आहे आणि लोकांना सुद्धा त्याचं एवढं एक्साइटमेंट आहे, एवढं एकदम आतुरतेमध्ये ते एक्साइटमेंट सगळं क्रिकेटचे मॅचेस होतात आहे. एक लाख रुपये भव्य दिव्य पारितोषिक ठेवलं आहे, पन्नास हजार रुपये सेकंड प्राईज ठेवलेलं आहे. एवढं मोठ्या प्रमाणावरती सगळ्यांना प्रत्यक्षपणे जेवढे पण टीम्स आहे त्या टीम्सला प्रत्यक्ष इकडे बोलून त्यांना वेगवेगळं च- सन्मान चिन्ह दिलेलं आहे. हे असं कोणी नाही करत. टीम आले, टीम खेळले, टीम गेले, त्यांना विसरले, पण यांनी साहेबांनी प्रत्यक्ष त्यांना इकडे बोलवलं आहे, त्यांना सगळ्यांचा मान सन्मान केला. त्याच्यानंतर ऑलरेडी एवढं वस्तू पॉझिटिव्हली वस्तू आणले, त्याच्यानंतर एवढं ट्रॉफीज आणलेलं आहे. प्रत्येक मॅन ऑफ the मॅचसाठी त्यांची ट्रॉफीज आहे, वेगवेगळ्या प्रमाणावरती, वेगवेगळ्या स्टेटसवरती, वेगवेगळ्या लेवलवरती ती ट्रॉफीज आपण मोठ्या प्रमाणावरती ठेवलेलं आहे. आणि मला तर किमान माहिती नाही की अंधेरी पश्चिम विधानसभेमध्ये एवढं प्रमाण, मोठ्या प्रमाणात जसं सुप्रीमो चषक होते, जसं ज्या त्या लेवलचं माहोल, त्या त्या लेवलचं इकडे क्रिकेट आयोजन केलेलं आहे, तर ही त्याच्यामध्ये स्वतःमध्येच एक मोठी गोष्ट आहे.
धन्यवाद सर.
चांगलं भव्य दिव्य आयोजन केलं आहे साहेबांनी आणि असंच दरवर्षी त्यांनी करत राहू आणि ह्या वर्षीसुद्धा खूप खूप आमची टीम पण चांगली खेळत आहे.
त्यांना आम्ही सर्व सर्वप्रथम धन्यवाद बोलू, कारण की त्यांनी एवढं चांगलं आयोजन केलं आहे. आज आमची टीम इकडे खेळते आणि सर्वप्रथम ते एकच गोष्ट आहे, त्यांनी फ्री एंट्री ठेवले. फ्री एंट्रीमध्ये लाखाचा बक्षीस हे खूप मौल्यवान आहे प्रत्येक क्रिकेट कर मतलब खेळाडूसाठी.
धन्यवाद सर, thank you.
अरे अ, हम लोग बहुत अ, मतलब बहुत ही खुश है, अ, हम लोग फाइनल में पहुंचे हैं. अ, पहली बात तो ये आप लोगों को बताना चाहता हूँ कि हम लोग टीम है ना, अजय दादा की, मतलब अजय भाई जो थे हमारे, वो नहीं रहे अभी इस तरह इस दुनिया में, तो उनके नाम पे हम लोग खेल रहे थे ये और उनके लिए कप हम लोग जीतेंगे उसके हौसले से खेल रहे थे. बाकी हमारी टीम पूरी फुल एनर्जी से खेल रही थी और अभी तक मेहनत करके और अ, मतलब ऊपर वाले की कृपा और हमारे भाई लोग भी फुल सपोर्ट कर रहे थे, तो हम लोग फाइनल पहुंचे और फाइनल जीतेंगे.
खरोखर साहेबांनी आम्हाला हे जी हा जो चान्स दिला, ही संधी दिली, त्यांचा मी मनपूर्वक आभार आहे. अ, किती त्यांचे आभार मानू तरी तेवढे कमीच आहे. अ, एक छोटा आशेचा किरण घेऊन गेलो होतो, पण यशस्वी ठरलो. आम्हाला चान्स दिला, आमच्याकडून काही चुकी घडल्या असतील तरीसुद्धा माफी असावी. आणि साहेबांचं जे म्हणजे मी इतका मोठा नाही किंवा इतके कोणी प्लेअर नाहीत, हे दिमागदार आयोजन, त्यांच्याबद्दल मी काही बोलावं. अशीच स्पर्धा वर्षानुवर्ष घडत राहो आणि आम्हाला आणि आमच्यासारख्या खेळाडूंना खेळण्याची संधी मिळो, हीच मी त्यां- त्यांना एक विनंती करतो पुन्हा एकदा. Thank you, thank you so much.
अशाच वेगवेगळ्या अपडेटसाठी पाहत रहा जागृत महाराष्ट्र. पहा जागृत, रहा जागृत.
जागृत महाराष्ट्र न्यूज चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा W W W dot Jagrut Maharashtra news dot com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.